Hello everyone, welcome back to the channel. D A two Academy आणखी एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी प्रसाद सर तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एक वेळा स्वागत करतोय. बोर्ड्स दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही आर्ट्स या मधून आर्ट्स स्ट्रीम मधून राज्यशास्त्र या विषयाची प्रिपरेशन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत राज्यशास्त्राचे महत्त्वाचे प्रश्न. जे प्रश्न केले तर तुम्ही चांगल्यातले चांगले मार्क्स स्कोर करू शकता. म्हणजेच बाकी सर्व तर कराच, बट त्याच्या अगोदर पहिले प्रेफरन्स या प्रश्नांना द्या, कारण हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि अनेक वेळेस एक्झाम मध्ये विचारण्यात आलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाशी रिलेटेड डिस्कशन केलं होतं. या व्हिडिओमध्ये आपल्याला राज्यशास्त्राशी संबंधित डिस्कशन करायचं आहे. फरक फक्त एवढंच आहे की राज मागच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाची उत्तरपत्रिका कशी सोडायची बघितलं होतं, कारण आपल्याजवळ त्या एकाच विषयाचा पीडीएफ अवेलेबल झाला होता विद्यार्थ्यांमार्फत व्हॉट्सअप ग्रुपमधून. जसे की तुमच्यापैकी मॅक्सिमम जण आर्ट्सच्या ग्रुपमध्ये असतील तर तुम्हाला माहिती आहे पीडीएफ तिथे विद्यार्थ्यांना सेंड केला होता. बट भूगोल राज्यशास्त्राचं अवेलेबल होतच नाहीये, सो त्यामुळं आपण फटाफट फक्त प्रश्नच डिस्कस करूयात. ओके, चला सर्वात पहिले प्रश्न बघा. काही बेसिक बेसिक प्रश्न सांगतो जे तुम्हाला सर्वात अगोदर कव्हर करायचे आहेत बोर्ड्स दोन हजार पंचवीस साठी. सर्वात पहिले सॉफ्ट पॉवर, जी ट्वेंटी, राजकीय क्षेत्र, गेट आणि जागतिक संघटना, पर्यावरण आणि शाश्वतता, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास. नेक्स्ट आहे भारतातील महिलांची स्थिती, समाज परिवर्तन आणि आर्थिक प्रगतीसाठी राज्यांची भूमिका, राष्ट्रीय एकात्मतेशी संबंधित मूल्य, सुशासनाची मूल्य स्पष्ट करा, हिंदी महासागरात भारताची भूमिका स्पष्ट करा. हा दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आला होता परीक्षेला. ओके, त्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक, युरोपीय संघाची खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती द्या. परीक्षेत काही मुद्दे दिलेले असतात, तिथे तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्नपत्रिकेत काही मुद्दे दिलेले असतात, फक्त त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला माहिती लिहायची असते. जागतिकीकरणाचे परिणाम स्पष्ट करा. त्यानंतर भारत अमेरिका संबंध, भारत रशिया संबंध, अलिप्ततावाद, सुशासन आणि ई प्रशासन, शीतयुद्ध, स्त्रिया आणि गरिबी, मानवतावादी हस्तक्षेप. सर्वात अगोदर हे प्रश्न तुम्हाला पहिलं प्राधान्य देऊन कव्हर करायचे आहे, जेवढेही तुम्ही आता स्क्रीनवर बघितलेले आहे. जर दोन हजार चोवीस बद्दल डिस्कस करायचं असेल तर मागच्या वर्षी मी कोणते कोणते प्रश्न दिले होते ते सांगतो ते सांगतो. बघा, राज्यशास्त्रामध्ये असं एक काही नकाशाच्या आधारे प्रश्न येतात, जसे की जुलै दोन हजार बावीस मध्ये बघा युरोझोन राष्ट्राशी संबंधित प्रश्न आले होते. जसे की सर्वात पहिले विचारण्यात आलं होतं युरोपियन युनियन युरोपियन युनियन मधील युरोझोन सदस्य असलेल्या कोणत्याही दोन देशांची नावे फ्रान्स आणि जर्मनी. तुम्हाला इथं कोणते कोणते सदस्य आहेत आणि कोणते कोणते सदस्य नाहीत हे तुम्हाला ह्या ह्या कलरवरून क्लिअर कट कळत असतं. फक्त थोडंफार अभ्यासाची गरज असते. आणि आर्ट्स मधील ज्याचाही विषय राज्यशास्त्र आहे, वर्गातल्या शंभर पैकी नव्वद मुलांना हे मॅपद्वारे उत्तर देता येतात. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न होता युरोझोन सहभागी नसलेल्या दोन युरोपियन युनियनच्या सदस्य देशांची नावे स्वीडन आणि पोलंड. त्यानंतर असे काही प्रश्न आलेले होते जुलै दोन हजार बावीस म्हणजे सप्लिमेंटरीला. मार्च दोन हजार तेवीस बद्दल जर डिस्कशन करायचं गेलं तर भारत आशिया खंडातील पाच देशांची नावे, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कट सांगू शकता येते, भारत, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश आणि नेपाळ. त्यानंतर नेक्स्ट काही तुमच्या पुस्तकात अशा प्रकारची मॅप्स दिलेले आहेत, जसं की युरोपचा असेल, शेंगेन क्षेत्राशी संबंधित असेल, जगाचा नकाशा असेल, कुवैत व इराकचा असेल किंवा रशियाचा असेल, अशापैकी कोणत्याही एका मॅपवर प्रश्न येऊ शकतात. आता तुम्हाला प्रश्न असेल की सर दोन हजार चोवीस मध्ये कोणते कोणते आले होते किंवा महाराष्ट्राच्या विविध कॉलेजेसमध्ये यावर्षी जे द्वितीय सत्र परीक्षा झाली होती, फायनल बोर्डचे एक्झाम झाले होते, म्हणजे राऊंड टेस्ट होतात ना कॉलेजमध्ये, सराव पेपर्स, तर त्या पेपर्समध्ये कोणते कोणते आले होते ह्याच्याशी रिलेटेड सगळ्याच कॉलेजेसमध्ये महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी आर्ट्स आहे त्या प्रत्येक कॉलेजेसचे पेपर जे आहेत ते आपल्या D A to academy जो हंड्रेड रुपीजचा कोर्स आहे त्याच्यामध्ये आपण अपलोड करण्यात आलेला आहे. सो तुमच्याकडून एक्सपेक्टेड असेल की जो आर्ट्सचा हंड्रेड रुपीजचा कोर्स आहे त्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कॉलेजेसचे क्वेश्चन पेपर्स आहेत, ते तुम्ही तिथून या कोर्समधून घेऊ शकता आणि सॉल्व्ह करू शकता, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस वाढेल. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जाऊयात लास्ट इयरला जे काही क्वेश्चन्स दिले होते सेम टू सेम सिमिलर याच्यासारखेच होते, बट काही प्रश्न त्याच्यामध्ये नव्हते. हे सुद्धा पीडीएफ जे तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघताय ते तुम्हाला त्या हंड्रेड रुपीजच्या कोर्समध्ये मिळून जाईल. पण चित्र पूर्ण करा हा सुद्धा मोस्ट ऑफ टाइम विचारण्यात येतो. महत्वाचं, जेवढेही विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहेत आर्ट्सचे असतील ऑब्व्हियसली, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये समाजशास्त्राच्या प्रत्येक चॅप्टरवर एमसीक्यू ची लिंक देण्यात आलेली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही तिथून त्या लिंकला क्लिक करू शकता आणि फ्री ऑफ कॉस्ट समाजशास्त्र सॉरी राज्यशास्त्राच्या प्रत्येक समाज समाजशास्त्राची तर दिलेलीच आहे, राज्यशास्त्र असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, मानसशास्त्र असेल, या प्रत्येक आर्ट्सच्या विषयाच्या एमसीक्यू टेस्टची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे. तिथून क्लिक करून तुम्ही free of cost M C Q test solve करू शकता आणि चेक करू शकता की तुमचा रँक किती आलेला आहे, किती मार्क्स तुम्हाला पडत आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये. याच्या अगोदर इतिहासाचं झालं, आता राज्यशास्त्राचं येत आहे, लवकरात लवकर भूगोलाचा सुद्धा मी आणेन, समाजशास्त्राचा सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेन. Thank you so much. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुमचा आवडतो YouTube channel D H O academy. चला bye, take care and stay connected.